आपण हॉटेलला आलेलो आहे सायलीला. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे नवीन तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Yash Malunjkar. घरात जरा साफसफाई चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि आज आपल्याला बाहेर जायचं आहे थोड्या वेळाने, त्याला टाईम आहे अजून, ते कशासाठी ते कळेलच. संगमनेरला जायचं आहे आपल्याला आज. आणि बघूयात, मोठी गाडी आहे मित्राची, असली तर असेल किंवा टू व्हीलरवर जाऊया, कारण आता काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. फर्स्ट टाईम चालवणार आहे मी तशी गाडी. एकदा बसलो होतो गाडीवर मी टू व्हीलरवर चालवायला, चालवता येते वगैरे मस्तपैकी, काही प्रॉब्लेम नाही. किचन साफ करायचे का
हा,
का हॉल?
जे पप्पा म्हणतील ते, पण मला असं वाटतंय chicken घ्यावा दोन दिवसात. पप्पा आहे ना, तर साफ करून.
मग मी आल्यावर हे करेन, संगमनेरला जाऊन आलो. हे बघू शकता इकडे गादी वगैरे काढलेली, खूप पसारा झाला आहे घरात. नमस्कार, आपली आंघोळ वगैरे झालेली आहे मस्तपैकी. केस जरा सेट करायचे राहिले आणि आपला लुक तुम्हाला दाखवतो मी. असे कपडे घातले आपण, टावेल वगैरे इथंच ठेवले, आता त्या तिकडे ठेवतो. बेडवर ठेवायचे नसतं मान्य आहे, पण काय करू शकतो आता, विसरलो मी टावेल ठेवायचा. आणि थोड्या वेळात जायचं आहे आपल्याला बाहेर. रेडी झालो आपण कडक मस्तपैकी. चला मित्रांनो, निघायचं आपल्याला आता. फर्स्ट टाइम गाडीवर बसणार आहे मी. तिकडे गाडी लावली तर ती काढायची. मला वाटतं हार काढून टाकूया, हार लावलेला आहे, हार काढूया आणि जाऊया गाडी घेऊन. चलो मेरी बबडी, जाएंगे फिर. रिक्स घ्यायलाच लागेल आता थोडी तरी. आलोय आपण मित्राच्या घराच्या खाली. गाडी चालवता येते व्यवस्थित, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. आणि या गाडीत जायचं आपल्याला. याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलीच असेल ती गाडी. हवा कमी आहे टायरला. चला कळ बरं, आम्ही चाललोय निमगाव पागाला सायलीला हॉटेलला. आपण संगमनेरला जाणार होतो पण कॅन्सल झाला, कारण गाडी नव्हती भावाकडे मोठी, पप्पा त्याचे घेऊन जाणार होते. आपण चाललो होतो सायलीला हॉटेलला जेवायला. आणि आपली गाडी पंक्चर झालेली आहे का हवा गेलेली काय माहीत नाही, कारण बरेच दिवस गाडी बंद आहे. बघूया आता पुढे गेला निमगावमध्ये आपण हवा मारू आणि जर पंक्चर असेल तर पंक्चर काढूया.
नाही नाही.
बारा वाजता बोलवलंय, बारा वाजता, बाराचं टायमिंग आहे.
ठेवलं तर काय माहित.
कसं वाटतंय मग आता?
सकाळी नाश्ता नाही केला याने. <laughs>
नाश्ता वगैरे काहीच झालेलं नाही, आता बारापर्यंत वाट पाहायला लागेल. पण हॉटेलला आलेलो आहे सायलीला, आपले त्यांचे मालक भेटलेले, आपण त्यांना विचारू हॉटेलला काय काय आहे ते आपल्याला आता सांगतील.
तर नमस्कार मंडळी, मी सुशांत कानवडे. तर अ, मागच्या अ, चार वर्षापासून मी हॉटेल चालवतोय. त्याचबरोबर आता आपलं हॉटेल फेमस झालं सोशल मीडियाच्या माध्यमातून. इंस्टाग्रामवरती मी Vlog बनवत होतो, व्हिडिओ बनवत होतो याच्यावरून. अ, तर मागच्या तीन महिन्यापासून म्हणजे आखाड महिन्यात मी ढवारा मटन थाळी कन्सेप्ट Marathi हॉटेल जी चालते ते आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चांगला रिस्पॉन्स भेटला. आखाड महिना पूर्ण चालवला. त्याच्यानंतर मागच्या दोन दिवसापासून आपल्याकडे रेग्युलर परत ढवारा मटन थाळी चालू झाली. तर अ, दादा आपल्याकडे ढवारा मटन थाळी खायला आलेत. मटन काय नॉनव्हेज खात असतील तर नॉनव्हेज खातीलच ते, टेस्ट करतील, मग तुम्हाला सांगतील कसं वाटलं, काय वाटलं.
हा,
एकदा तुम्ही त्यांच्या रेफरन्सनी या आणि टेस्ट करून बघा. धन्यवाद.
धन्यवाद.
हा असं धरून <laughs> हे टाकणार आहे कधी <laughs>
हम्म. असं तर लोक फेमस होते.
एवढं खरं आहे भाऊ. अरे ते मग आपल्यालाच कळत नाही कधी काय फेमस.
नमस्कार मित्रांनो, काल काय आपण शूट वगैरे केलेला नाही आहे कारण खूप दमलो होतो. एक मिनटं मी टी व्ही ऑफ करतो. दमलो होतो खूप आणि म्हटलं नको शूट करायला, झोपलो होतो थोडा वेळ. मस्त जेवण होतं आणि निमगाव पागा हा त्याचा ॲड्रेस आहे, साईलीला हॉटेल.
असा ॲड्रेस आहे तो. तुम्ही पण जा, मस्त भेट द्या आणि मस्त जेवण करून या, कारण कारण एक नंबर टेस्ट आहे, मस्त वाटलं. पार दोन काय म्हणतात दोन भाकरीमध्ये पोट फुल झालं होतं आमचं आणि थोडासा भात खाल्ला होता, पण एक नंबर जे काय म्हणतात त्याला गावाकडचं जेवण राहतं ना तशा टाईप होतं मस्तपैकी. तुम्ही पण जा, निमगाव पागा साईलीला हॉटेल. तुम्ही निमगाव पागाला गेले तिथं जरी विचारलं तुम्ही की हॉटेल कुठे आहे साईलीला, तर ते तुम्हाला सांगतीलच. चला मग आपण हा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.